भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लाडोबाच्या दिवाळी अंकातली आय लव्ह यू आजोबा ही गोष्ट ऐकूया. या गोष्टीचे लेखक आहेत Sandeep Wakchaure. सोनाली त्या दिवशी खूप आनंदात होती. चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. तशी ती फार मोठी होती असं नाही, आठवी नववीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलांइतकं तिचं वय. तिचे वडील देवाघरी जाऊन आठ नऊ वर्ष झाली होती. म्हणजे अवघ्या पाच सहा वर्षांची असताना तिचे वडील गेले. म्हटलं तर तिला वडिलांचं प्रेम मिळालंच नाही. वडिलांच्या जपून ठेवाव्यात अशा आठवणी फारशा काही तिच्याजवळ नाहीत. पण तरी सुद्धा तिला वडिलांबद्दलच्या प्रेमाचे आकर्षण होतेच. बाबांच्या फोटोकडे पाहत ती रोज नमस्कार करायची. आईसोबत ती एकटीच राहत होती. वडील गेले तेव्हा आई, आजोबा आणि सोनाली एकत्र राहत होते. त्यानंतरच्या काळात आजोबा आणि आई यांचं पटलं नाही. आईच्या मनात आजोबांबद्दल एक तिरस्काराची भावना होती. पतीच्या निधनानंतर सोनालीच्या आईने बरेच काही सोसले होते. तिला सासऱ्यांबद्दल एक प्रकारचा द्वेष होता. वडिलांबद्दल तिच्या पतीने बरेच काही तिला सांगितले होते. त्यामुळे मुलाच्या आणि सुनेच्या मनात तो तिरस्कार कायम राहिला होता. मात्र आजोबा इथे आल्यावर सोनालीवर खूप प्रेम करायचे. तिला रोज खाऊ द्यायचे, रोज बागेत फिरायला घेऊन जायचे, तिला शाळेसाठी लागणारे हवे ते साहित्य आणून द्यायचे. त्यामुळे ती आजोबांच्या प्रेमात होती. आजोबा आले की ती त्यांच्याच कुशीत झोपायची. आजोबांचं हे प्रेम पाहून सोनालीला आजोबा खूपच आवडायचे. मात्र आपल्या सासऱ्याचे हे प्रेम लटके आहे असंच तिच्या आईला वाटायचं. आपले पती शाळेत जात होते तेव्हा एका वसतिगृहात राहून शिकत होते. त्यांना काय हवे काय नको हे त्यांनी कधीच पाहिले नाही. नोकरी एके नोकरी एवढाच त्यांनी स्वतःचा नियम केला होता. मुलाला प्रेम हवे आहे, त्याला शिक्षणासाठी साहित्य हवे आहे असं कधी सुद्धा त्यांना वाटलं नसेल का? मुलाला एकटे सोडून ते नोकरीसाठी निघून जायचे आणि मूल आई वडिलांच्या प्रेमाशिवाय वसतिगृहात शिकत असायचे. वसतिगृहा शेजारी असलेले एक कुटुंब आपल्या पतीची काळजी घ्यायचे. ते कुटुंब खूप सज्जन होते. हवे ते आपल्या पतीला आणून द्यायचे. सणासुदीच्या दिवसात वसतिगृहातून घरी घेऊन जायचे, गोडधोड खाऊ घालायचे. आई वडिलांच्या प्रेमापेक्षा हेच कुटुंब यांच्यावर खूप प्रेम करत होते. त्यामुळे सोनालीच्या वडिलांचे या कुटुंबावर अधिक प्रेम होते. वडिलांनी आपल्यासाठी काहीच केले नाही हीच त्यांची भावना होती.
आणि हीच गोष्ट त्यांनी आपल्या पत्नीला सांगितली होती. पती बालपणी पित्याच्या प्रेमाला पोरके झाले हे त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे सोनालीच्या आईच्या मनात द्वेषभावना कायम होती. आपल्या पतीच्या आयुष्यात बालपणी प्रेम नाही ही भावना सोनालीच्या आईला शांत बसू देत नव्हती. पण पतीच्या निधनानंतर तो द्वेष अधिकच वाढत गेला. सासरे आता जी काळजी घेतायत ती काळजी खोटी आहे असं वाटत होतं, कारण बालपणी त्यांनी आपल्या पतीला प्रेम दिलं नाही. ही भावना ते सोनालीला देखील वारंवार बोलून दाखवत होते. त्यामुळे सोनाली द्विधा मनस्थितीत होती. त्या दिवशी सोनाली आजोबांच्या सोबत फिरण्यासाठी चालली होती. आजोबा तिला जाताना काही गोष्टी सांगत होते. आजोबांच्या गोष्टी तिला फार आवडायच्या. बालपणी त्यांनी काय काय केलं, शाळेत काय गमती केल्या, अभ्यास कसा केला, शेतात कसे फिरायला जायचे, जनावरांसोबत कसे खेळायचे, अशा अनेक गोष्टी त्यात असायच्या. दारात पशुपक्षी आल्यावर गाणी कशी म्हणायचे, मित्रांसोबत नाच कसे करायचे, असं बरंच काही सांगितल्यावर सोनालीनं त्यांना विचारलं, आजोबा मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, विचारू? आजोबा तात्काळ म्हणाले,
विचार की, तुला हवे ते विचार.
मग तिने आईने सांगितलेल्या गोष्टींविषयी विचारायला सुरुवात केली. बाबा, तुम्ही माझ्या बाबांवर कधी प्रेम केलं नाही का हो? ते वसतिगृहात शिकत असताना त्यांना कधीच भेटायला गेला नाहीत, त्यांना काहीच खाऊ दिला नाही, त्यांना हव्या असलेल्या गोष्टी दुसरे कोणीतरी द्यायचे, दुसरी आजी त्यांना सणाला खाऊ घालायची. तुम्हाला त्यांच्याविषयी प्रेम वाटत नव्हते का? हे ऐकल्यावर आजोबांना धक्काच बसला. आजोबा म्हणाले,
हे बघ सोनाली बेटा, मी नोकरी करत होतो. तुझी आजी लवकर देवाघरी गेली. तुझ्या वडिलांकडे पाहण्यासाठी कोणीच नव्हते. मला नोकरीच्या कालावधीत रजा मिळत नव्हत्या. एक सुट्टी असायची, त्यात आठवड्याचे कपडे धुवायचे, उरलेली इतर कामं करायची. मी वेळ काढून महिन्यातून दोनदा तुझ्या वडिलांना भेटायला जायचो. जाताना भरपूर खाऊ घेऊन जायचो. वर्षातून दोनदा नवे कपडे द्यायचे. त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तिथल्याच एका कुटुंबाला मी सांगितलं होतं. त्यांच्याकडे सर्व कपडे द्यायचो. काही कमी जास्त झालं तर त्याच्यासाठी अधिक पैसा द्यायचो. आपल्या मुलांना कुठलंच प्रेम कमी पडू नये म्हणून मी हवे ते त्या कुटुंबाला देत होतो.
ते कुटुंब तुझ्या वडिलांना हवे ते सर्व पुरवत होते. तुझ्या वडिलांची काळजी घेतली जावी म्हणून त्या कुटुंबाला मी त्यावेळी शंभर रुपये देत होतो. ते कुटुंब खूप चांगले होते, आपल्याच नात्यातले होते, पण दूरचे नाते होते. त्यांनी तुझ्या वडिलांची खूप काळजी घेतली. तुझ्या वडिलांना मी भेटायला जायचो तेव्हा अनेकदा तो मित्रांसोबत बाहेर गेलेला असायचा. रविवारची सुट्टी असल्यामुळे दिवसभर त्याला खेळायला मिळावे म्हणून मी दुरूनच त्याला पाहायचो. त्याच्या खेळाच्या आनंदावर विरजण नको म्हणून त्याला पाहून परत माघारी फिरायचो. कधी कधी जवळ घेऊन बसायचो, पण त्याला सोडून जाताना मनात प्रचंड वेदना असायच्या. पाऊल बाहेर पडत नसायचे. मग त्या रात्री मला झोप यायची नाही. पूर्ण आठवडा खूप वेदनादायी जायचा. मात्र मी रोज त्याच्या आठवणीत एकटाच रडायचो. सेवानिवृत्तीनंतर त्याच्यासोबत राहता येईल असे वाटत होते, पण परमेश्वराने ती संधी सुद्धा हिरावून घेतली. तरुणपणी पत्नी गेली आणि वृद्धपणी मुलगा गेला. आता तर जगावेच वाटत नाही, पण तुला पाहिलं की मन हलकं होतं बघ.
हे ऐकल्यावर सोनालीला धक्काच बसला. ती अस्वस्थ झाली. आता घरी परतीची पावलं पडू लागली होती. सोनालीला जे कळलं होतं ते आईला कधी एकदा सांगते असं झालं होतं तिला. अखेर ती घरी पोहोचली. धावत धावत आईच्या कुशीत गेली आणि आजोबांनी तिला जे जे सांगितलं ते तिनं आईला सांगितलं. हे ऐकून आईला धक्काच बसला. आपण जे ऐकले ते खरे नव्हते, पण हे आपल्या पतीला कधीच कोणी सांगितले नाही. त्यामुळे त्यांच्या मनात बाबांविषयी कायम द्वेष राहिला. त्यांनी मला सांगितलं ते खरं समजून माझ्या मनात कायमच तो द्वेषभाव राहिला. त्यामुळे सोनालीला तुझ्या बाबांशी देखील मी तिरस्कारानेच वागत राहिले. पण बरं झालं बाळा, तुझ्यामुळे हे खरं कळलं. आता आजोबांना खरंच जास्ती जीव लावायला हवा. त्यांच्या म्हातारपणात आपणच त्यांची काळजी घ्यायला हवी. आईचे हे उद्गार ऐकून सोनालीला खूप आनंद झाला. सोनाली धावतच आजोबांकडे गेली आणि आजोबांना मिठी मारत म्हणाली, आजोबा, आय लव्ह you.